नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता ऑक्टोबर म्हणजेच की सोळा हप्त्यासंदर्भात आपल्या महाराष्ट्र शासनाने एक नवीन GR आलेला आहे. तर त्या संदर्भात माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ह्या शासन निर्णयामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही पुढे पाहू शकता की हा GR म्हणजेच की हा शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणाबाबत आहे. तर हा GR सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाकडून आलेला आहे. तर त्यामुळे या जी आरमध्ये एक महत्त्वाची म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींसाठी कोणती माहिती दिलेली आहे तर तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा GR तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र शासनाने एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा GR जारी केलेला आहे. तर या जी आरनुसार तुम्ही पाहू शकता की सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी ह्या योजनेसाठी तुम्ही पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र शासनाने आता तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजेच की ह्या योजनेसाठी सरकारने एकूण तीन हजार नऊशे साठ पॉईंट कोटी रुपये आता मंजुरी मंजूर करण्यात आलेले आहेत. तर तसेच तुम्ही पुढे पाहू शकता की तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजेच की आता सरकारने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यासाठी महिला व लाभार्थ्यांना आर्थिक लाभ देण्यासाठी चारशे दहा पॉईंट कोटी रुपये आता वितरणे वितरित करण्यात आलेले आहे. तर महिलांसाठी म्हणजेच की पात्र लाभार्थी महिलांसाठी दुसरी आणि महत्त्वाची बातमी म्हणजेच की ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी म्हणजेच की ह्या ऑक्टोबर महिन्यासाठी महाराष्ट्र सरकारने चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपये आता वितरित करण्यात मंजुरी दिलेली आहे. तर हा शासन निर्णयामध्ये या प्रकारे तुम्हाला एक महत्त्वाची बातमी सांगितलेली आहे. तर हा शासन निर्णय राज्यातील लाखो महिलांना लाभ मिळणार आहे तर असे ह्या जी आरमध्ये सांगितलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही तुम्हाला ऑक्टोबर महिन्यातील हा म्हणजेच की सोळावा हप्ता हा लवकरात लवकर मिळेल अशी अपेक्षा वर्तवली आहे. तर हा दस्तावेज म्हणजेच की हा GR महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर तेथे जाऊनसुद्धा तुम्ही या संदर्भात संपूर्ण माहिती पाहू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. आणि अशाच लाडक्या बहीण संदर्भात नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन अपडेट्समध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.